जय जय श्रीराम, जय श्रीराम, सियापति रामचंद्र की जय, नमो पार्वती पते हर हर आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की।
त्यांचे कपडे उतरवणं, त्याच्या गळ्यामध्ये काय आहे, देवदेवता आहे, त्याचं पासबुक बघणं, त्याची ओळखपत्र बघणं, आधार कार्ड बघणं, या सगळ्या गोष्टीचा <clears throat> बघून तो हिंदू आहे हे ठरवून त्याला गोळ्या घातलेल्या आहेत. मला या निमित्तानं संपूर्ण देशातल्या हिंदू समाजाला असं जागृत करायचं आहे की आज समाजामध्ये जे असे जे दहशतवादी आहेत हे हिंदू धर्म बघून गोळ्या घालतायत. ते तू कुठल्या जातीचा आहेस, हिंदू धर्मामध्ये अनेक जाती आहेत, शेकडो जाती आहेत, तू माळ्याचा आहे का कोळ्याचा आहे का ब्राह्मणाचा आहे का मराठ्याचा आहे का अजून कुठला बौद्ध समाजाचा आहे हे बघत नाही. तू हिंदू आहेस ना, तुला गोळ्या घालायच्या. अशा स्वरूपाचं एकूण हे जे काफीर जे म्हणतो म्हणतात तर अशा प्रकारचं जे इस्लामी दहशतवाद हा ते निर्माण करण्याचा प्रयत्न आज देशामध्ये चाललाय. याचबरोबर तू कुठल्या भाषा भाषा आपण इथं भाषेवरती बांधतोय भारत देशामध्ये, माझी कन्नड आहे, माझी मराठी, मी गुजराती आहे, अन्य अजून कुठला आहे, बिहारची कुठली भाषा आहे वेगळी, असे आपण एकमेक भाषांवरनं बांधतो, प्रांतवादावरनं बांधतो. मग बे बेळगाव बेळगाव कुठं आहे, महाराष्ट्रात का कर्नाटकात आहे, ह्या सगळ्या गोष्टी तिथं विचार करत नाहीत. या सर्व गोष्टीचा ते विचार करत नाहीत. काळा का गोरा ह्या गोष्टीचा विचार करत नाहीत. या सर्व गोष्टी ह्या आपण टाळल्या पाहिजेत. आणि ह्या सर्व आपण हिंदू समाजानं एक राहून, हिंदू सारा एक आहे हे धोरण ठेवून ह्याचा विचार करून सर्व हिंदूंनी एक इथून पुढच्या काळात एकी ठेवून राहणं आणि आपल्या भारत देशाचा एकूणच हिंदू समाजाचा उद्धार कसा होईल, हिंदू कसे एक राहतील याप्रमाणे आपण आपले विचार ठेवणं हे गरजेचं आहे. याबरोबर असं मला हेही सांगायचं आहे की पुरोगामी म्हणतात म्हणजे तिथं जे दहशतवादी
धर्मविचार हत्या झालेली आहे. अक्षरशः कपडे काढून हिंदू आहे का हे चेक करून त्यांची हत्या झालेली आहे. या हत्येचा आम्ही निषेध करतो. वास्तविक पाहता आपण जर बघितलं असेल तर अतिरेक्यांच्या हातात शस्त्र आहेत आणि हिंदूंचे शस्त्र आहेत. माझी सगळ्यांना विनंती आहे, सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे की आपण आपल्याजवळ शस्त्र बाळगलीच पाहिजेत आणि अतिरेकाला कंठस्थान घातलंच पाहिजे. भारत माता की जय.
कालचा जो जो हल्ला झाला त्याची एकूण जर का पार्श्वभूमी बघितली तर पाकचा जो लष्कर प्रमुख आहे मुनीर, हे लष्कर स्पॉन्सर कालचा हा हल्ला होता आणि मारताना प्रत्येकाला त्यांनी आपलं नाव विचारलं आणि हिंदू असला की त्याला गोळी घातली आणि बायका त्यांच्या जिवंत ठेवल्या आणि नवऱ्यांना गोळ्या घातल्या आणि बायकांना सांगितलं मोदींना जाऊन सांग म्हणून. आणि माझा असं विचार नाही की गेले सत्तर वर्ष हे हरामखोर पुरोगामी आणि काँग्रेसी दहशतवादाला जात नसे असं सांगतात, पण जात विचारून मार मारणारा हा दहशतवाद हा इस्लाम आहे आणि इस्लाम कडूनच या देशाला धोका आहे. या पुढं ते जर का नाव विचारून जर का तुम्हाला गोळ्या घालत असतील तर तुम्ही एवढं तरी करू शकता की नाव विचारून तुम्ही फळं खरेदी करताना, तुम्ही भाजी खरेदी करताना तुम्ही नाव विचारून भाजी खरेदी करा. मी तुम्हाला लिहून देतो, या जाळीच्या टोप्या ह्या एका दिवसात निघून जातील. जी जी अवस्था आहे पाकिस्तानची हीच ती वेळ आहे. त्यांची एकूण जर का परिस्थिती बघितली तर तालिबानच्या सीमेवर त्यांचा त्यांचा संघर्ष चालू आहे. बलुचिस्तान पेटलेला आहे, आर्थिकदृष्ट्या त्यांचा कणा मोडलेला आहे. माझी भारत सरकारला अशी विनंती आहे की आज आज असा निर्णय घेऊन पाकिस्तान नकाशावरून पुसून टाकण्याचं काम या भारत सरकारने करावं, अत्यंत तीव्र कारवाई करावी.
काल झालेल्या हल्ल्याचा आपण सगळेच जण निषेध आता व्यक्त करतोय. सर्वेपि सुखिनः सन्तु हे आपण प्रत्येक वेळी म्हणत आलेलो आहोत, पण ही आत्ताची संतापजनक आणि चिंताजनक अशी ही गोष्ट आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी सजग राहिलं पाहिजे, डोळे कान उघडे ठेवून समाजात फिरलं पाहिजे आणि आपल्या सदसद्विवेक बुद्धीला जे पटेल आणि जे रुचेल तेच आपण वागलं पाहिजे. भारत माता की.
दहशतवादी हल्ला झालेला आहे आणि आपल्या हिंदू समाजातील लोकांना त्यांनी अक्षरशः हिंदू आहे की दुसरे कुठले आहेत हे बघून त्या ठिकाणी त्यांना मारलेलं आहे. मी या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो आणि संबंध भारतातल्या हिंदूंना मी आवाहन करतो की सर्वांनी संघटित व्हावे. आज हा हल्ला नुसता हिंदू समाजापुरता नाही तर संबंध जे काय आपण सहिष्णू म्हणून समजलं जातो तरी सुद्धा सगळ्यात जास्त सहिष्णू आहोत म्हणून सगळ्यात जास्त आपल्यावरती अत्याचार होत आहेत. सरकार ह्या गोष्टीचा सगळा ज्या गो दहशतवाद्यांनी हे केलेलं आहे, कृत्य केलेलं आहे, त्याला निश्चितचपणे शिक्षा आणि हे सगळ्या गोष्टी करेल. परंतु सर्वसामान्य हिंदूंनी आता संघटित होणं गरजेचं आहे. जातीपाती ह्या सगळ्या बाजूला ठेवून वेळ आल्यानंतर सर्वांनी एकत्र होणं गरजेचं आहे आणि या सर्व लढ्यामध्ये सगळ्यांनी एकत्र येऊन सामोरं जाणं गरजेचं आहे. जय भवानी, जय शिवराय.
काल
त्यांना कदाचित बालाकोट अटॅक आणि या गोष्टी विसर त्याचा विसर पडलेला आहे. इथून पुढे जर त्यांना खरंच निशस्त्र लोकांना त्यांनी मारू नये आणि जर खरंच जर त्यांच्यात दम असेल तर त्यांनी भारतीय सैन्याशी लढावं. भारतीय सैन्य त्यांना उत्तर द्यायला त्यांना सक्षम आहे. मला विश्वास आहे की यापूर्वी ज्या ज्या पद्धतीनं पाकिस्तानला आमच्या भारतीय सैनिकातल्या सैनिकांच्या बांधवांनी ज्या पद्धतीनं त्यांना नाकीनाव करून सोडलं आणि अगदी नाक घासायला लावलं, या प्रकारच्या कारवाया यापूर्वी झालेल्या आहेत. हा नुसता दहशतवादी हल्ला नाही तर हा भारताच्या अखंडतेवर हल्ला आहे. मगाशी म्हटलं तसं हा भाषा, प्रांत याचा वाद न राहता धर्म आणि धर्माचा वाद सुरू झाला आहे. हे असं ना असं व्हायला नाही पाहिजे. ही भारताच्या अखंडतेवर हल्ला आहे. याचा सर्व सैनिक म्हणून, मी एक माजी सैनिक म्हणून आणि सर्व सैनिकांच्या वतीनं सांगतो की पाकिस्तानला याचं उत्तर नक्की मिळेल आणि त्यांना त्याच भाषेत उत्तर मिळेल. भविष्यात पाकिस्तानचा नामोल्लेख राहणार नाही या जगाच्या नकाशावर, याची खात्री आणि याची क्षमता भारतीय सैनिकांमध्ये आहे आणि त्याची त्याचा पुनरुच्चार मी इथं करतो. याच्यावर नक्की कारवाई होईल. भारत सरकार याच्यावर आणि सर्व सैनिक याच्यावर नक्की कारवाई करतील असा माझा विश्वास आहे. आपण सर्वांनी या सगळ्या गोष्टींचा निषेध करूया. भारतवासी म्हणून हे कोणत्याही माणसाला ही घटना क्लेश देणारी आहे आणि त्याच प्रकारे आमचा संताप आणि राग हा व्यक्त करण्यासाठी आम्ही इथं आलोय. भारत माता की जय.
एकत्र येऊन कडवा निषेध करण्याची गरज आहे. म्हणून आपण सर्व सातारकर हिंदू समाज आज आपण इथे जमलेला आहोत. जे अजून जागृत नाहीत त्यांनाही जागृत करण्याचं काम आपण या निमित्तानं करूया, कारण उद्या हे परिस्थिती आपल्यापर्यंत यायला वेळ लागणार नाही. म्हणून आपणही जागे राहूयात, इतरांना जागे करूयात. पुन्हा एकदा संस्कृत भारती, राष्ट्र सेविका समिती अशा सर्व संघटनांच्या माध्यमातून या हल्ल्याचा मी तीव्र निषेध करते. भारत माता की.
तो पाकिस्तानांनी आपल्या हिंदू धर्मातील लोकांवरती जो भ्याड हल्ला केलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण हिंदू समाज इथे एकवटलेलो आहे. तरी माझी सकल हिंदू समाजाला एकच विनंती आहे की काल त्यांनी कोणाचीही जात न विचारता फक्त हिंदू धर्म बघूनच हल्ला केलेला आहे आणि गोळ्या घातलेल्या आहेत. सकल हिंदू समाजाला एकच मागणी की जातीपातीत न विभागता हिंदू म्हणून एकवट व्हा. भारत माता की.